की अन्नातून विषबाधा झालेली आहे.
विद्यार्थ्यांना अन्नातून विषबाधा. वाघोली येथील जिल्हा परिषद शाळेतील घटना. तब्बल 55 विद्यार्थी झाले विषबाधा. 25 विद्यार्थ्यांवर उपचारानंतर देण्यात आली सुट्टी, तर 30 विद्यार्थी घेत आहे उपचार. वर्धाच्या हिंगणघाट तालुक्यातील वाघोली येथे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना अन्नातून विषबाधा झाली असल्याचा प्रकार समोर आला आहे. वाघोली येथील प्राथमिक शाळेत नेहमीप्रमाणे मुलांना खिचडी हा शालेय पोषण आहार देण्यात आला. त्यानंतर मुलांना उलटी, मळमळ व ताप येण्यासारखे लक्षणे दिसून आले. लगेच शाळा व्यवस्थापनाने व पालकांनी मुलांना उपजिल्हा रुग्णालय हिंगणघाट येथे दाखल केले. येथे तब्बल 55 विद्यार्थी हे प्रकृती अस्वस्थ झाल्याने रुग्णालयात दाखल केले गेले होते. त्यातील 25 विद्यार्थ्यांना प्राथमिक उपचार केल्यानंतर सुट्टी देण्यात आली आहे, तर 30 विद्यार्थ्यांवर अजूनही उपचार केले जात असल्याची माहिती आहे. नेमकी विषबाधा ही शालेय पोषण आहारातून झाली की आणखी कशामुळे झाली याबाबत स्पष्टता नाही, तर शाळा व्यवस्थापनाने देखील विषबाधेचे कारण स्पष्ट केलेले नाही. मुलांनी खाल्लेल्या अन्नपदार्थांची चाचणी केल्यानंतरच विषबाधेचे कारण स्पष्ट होणार असल्याचे सांगण्यात आले आहे. शाळेत दुपारी मध्यान्ह भोजन देण्यात आले होते. या भोजनात खिचडी होती. इयत्ता पहिली ते 10वी पर्यंत ही शाळा आहे. मुलांना मळमळ व्हायला लागली, त्यामुळे त्यावेळी मुलांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. याच वेळी मुख्याध्यापक अरुण पोहाणे यांचीही प्रकृती बिघडली. त्यांना मानधनी रुग्णालयात दाखल करण्यात आले. शाळेत एकूण 80 विद्यार्थी शिकतात.
मी डॉक्टर प्रवीणा मिसाळ, प्रभारी वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय हिंगणघाट. आज आपल्याकडे इथे उपजिल्हा रुग्णालयामध्ये वाघोली येथील एका जिल्हा परिषद शाळेमधील काही विद्यार्थी, म्हणजे जवळपास 49 विद्यार्थी आपण इथे भरती केलेले आहे. त्यांच्या शाळेमध्ये काल त्यांनी मोठ आणि आज दुपारी खिचडी खाल्लेली होती. त्याच्यामुळे बऱ्याचशा मुलांना, काही मुलांना ताप, मळमळ असे सिम्पटम दिसत आहे. तर आम्ही त्यापैकी काही लोकांना भरती केले आहे, पण पेशंटची सगळ्या मुलांची प्रकृती स्टेबल आहे, काही चिंताजनक अशी बाब नाही. काही मुलांना आम्ही ट्रीटमेंट देऊन, टॅबलेट देऊन घरी पाठवलेले आहे. तर चौकशी करायला आपण सांगितलेलं आहे. तशा आज आपण ऑब्झर्वेशनसाठी टोटल 49 विद्यार्थ्यांना भरती केलेले आहे आणि काही मुलांना गोळे, 8 मुलांना गोळ्या देऊन घरी पाठवलेले आहे.
प्राथमिक शाळा वाघोली येथील मुलांना अन्नातून विषबाधा झाली बा अशी माहिती मिळाली. आम्ही इथं पाहायला आलो. बरेच पालक इथे उपस्थित आहे. मुलं ॲडमिट केलेले आहे. मुलासोबत शिक्षकसुद्धा ॲडमिट आहे.
आणि असं कळते चर्चेअंती की अन्नातून विषबाधा झालेली आहे. आता ते नेमकी घरच्या अन्नातून झाली की शाळेतील शालेय पोषण आहारातून झाली हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही आहे. तरी पण असे ज्या घटना पाहायला माझी शासनाला अशी विनंती आहे की ह्या शालेय पोषण आहार यंत्रणा ही स्वतंत्र असावी, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा शालेय प्रशासनाचा हस्तक्षेप नसावा आणि पारदर्शक पद्धतीने शासनाने ही यंत्रणा राबवल्या जावी, जेणेकरून असे इन्सिडन्ट घडणार नाही आणि कोणाचंही कोणावर दोषारोपण होणार नाही.
नैतिक उमेश गांधी, राहणार वाघोली, उच्च जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. 3 वाजतापासून याची तब्येत बिघडली आहे. शाळेतून काहीच खाल्लं म्हणजे शाळेतून आल्यानंतरच म्हणजे तो बिमार झालेला आहे, खिचडी खाल्ल्यानंतर.
खिचडी खाल्ली.
असे मुलं झाले 20.
20 मुलं.
हो हो हो.
टोटल म्हटलं आपण 20 रुग्ण ॲडमिट केलेले आहे. सर्व रुग्णांची स्थिती स्टेबल आहे. पेशंटला ताप आणि मळमळ वाटणं हा प्रकार आहे. विशेष असं खूप काही घाबरण्याची गरज नाही आहे. सर्व रुग्णांवर सुरळीतपणे उपचार सुरू आहे.
आपल्याला
ते कसं, ज्यांना उलटी वगैरे झालेली आहे त्याचं सॅम्पल टेस्ट केल्यानंतरच हा प्रकार आपल्याला सांगता येईल. त्यामुळे एक्झॅक्टली कशामुळे हा प्रकार झालेला आहे असं सांगता येणं सध्या तरी मुश्किल आहे.
टेस्टिंगसाठी बोलवलं का?